संगमनेर तालुक्यातील निमगाव पागा या ठिकाणी योगायोग मेडिकल आणि जनरल स्टोअर्स याचं उद्घाटन पंचायत समितीचे सदस्य नानासाहेब कानवडे, जिल्हा परिषद सदस्य मिलिंद कानवडे, निमगाव पागाचे सरपंच सीमा भिसे यांच्या हस्ते करण्यात आलं. होळी आणि पाडव्याच्या शुभमुहूर्तावर या भव्य योगायोग मेडिकलचा शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी दर्जेदार औषधं, व्हेटरनरी औषधं हे माफक दरामध्ये उपलब्ध असून बसस्टँडपासून पेमगिरी रोडलगत असलेलं हे योगायोग मेडिकल आणि जनरल स्टोअर्स ग्राहकांसाठी चोवीस तास सेवा देणार आहे, असं यावेळी योगायोग मेडिकलचे प्रोप्रायटर संकेत गोपाळे यांनी सांगितलं. या उद्घाटन प्रसंगी पंचायत समितीचे माजी सदस्य रावसाहेब डुबे, नानासाहेब कानवडे, बंडू कानवडे, सीमा भिसे, बाळासाहेब कानवडे, कामगार पोलीस पाटील राजेंद्र कानवडे, योगायोग मेडिकलचे मालक आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष भास्करराव गोपाळे, संचालक योगेश गोपाळे, गणेश हासे, निमगाव खुर्द दूध संस्थेचे अध्यक्ष Rajesh Gopale, Sandeep Gopale, doctor Bhusari, doctor Vijay Kanwade, doctor C T Kanwade, doctor Valve, doctor Dubey, doctor Pawar, doctor Ghule, doctor Nehe, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सतीश कानवडे, जिल्हा परिषद सदस्य मिलिंद कानवडे, प्रदीप कानवडे, बाजीराव कवडे, खताळ पाटील, अशोक कानवडे, बाळासाहेब कानवडे, भास्कर घुले, माधवगिरी मठाचे हरिभक्तपरायण बाळनाथ महाराज भागवत आदींची उपस्थिती होती. माधवगिरी मठाचे हरिभक्तपरायण बाळनाथ महाराज जाधव यांच्या हस्ते पूजन करून योगायोग मेडिकल आणि जनरल स्टोअरचं विधिवत उद्घाटन झालं. Sanjay Gopale, C news Marathi, Sangamner.